Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
खैरी,वडकी, दहेगाव परिसरात स्थानिक महसूल प्रशासनाच्या अधिकाऱ्यांच्या पाठबळामुळे जोरात सुरू आहे अवैध रेती तस्करी. खैरी,वडकी, दहेगाव परिसरातील स्थानिक महसूल अधिकाऱ्यांच्या पाठबळामुळे अवैध रेती तस्करी जोरात सुरू. तहसीलदाराचे लोकेशन पण स्थानिक अधिकाऱ्यांकडून अवैध रेती तस्करांना देत असल्याने जेव्हा जेव्हा राळेगाव महसूल प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी अवैध रेती वाहतुकीवर कारवाई करण्यासाठी येत असतात तेव्हा तेव्हा स्थानिक महसूल अधिकारी हे मात्र अवैध रेती तस्करांना पूर्व सूचना देऊन सावध करतात व अधिकारी दौरा नसताना मग मात्र ते आपल्या वित्तसहाय्याने करणाऱ्या अवैध रेती तस्करांना अवैध रेती करण्याला मुभा देत असतात असे दिसून येत आहे. ती अवैध रेती ही पण त्यांच्याच संबंधातील नागरिकांना टाकून पण घेताना दिसून येत आहे. महाराष्ट्र राज्याच्या महसूल महसूलची जर महाराष्ट्र राज्याचे महसूल अधिकाऱ्यांकडून अवैध रेती तस्करांना पाठबळ मिळत असेल तर मग महाराष्ट्र शासनाच्या महसूलची महसूल अधिकाऱ्यांनाच जर चोरी होत आहे असे परिसरातील नागरिकांचे म्हणणे होत आहे. त्यामुळे या खैरी,वडकी परिसरातील स्थानिक महसूल अधिकाऱ्यांवर जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी व तहसीलदार काय कार्यवाही करणार हे मात्र गुलदस्त्यात आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे सह वडकी सर्कल प्रतिनिधी विठ्ठल झाडे.